ती शिवशक्ती, ती अंतःशक्ती, ती तुमचं सामर्थ्य, ते तुमचं मनाचं वैभव, ते तुमच्या राष्ट्राचं सौभाग्य जागृत होण्याकरता माऊलीला नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे की आई दे, काय दे, संयम दे, शील दे, सदाचार दे, भूतदया दे, माणुसकी दे आणि सर्वांच्या हृदयात मीच भरलाय असं पाहून दुसऱ्याच्या अंतःकरणात शिरण्याचा परचित्त प्रवेश करण्याची शक्ती दे. आणि ही शक्ती देऊन ज्या वेळेला एक हृदय तयार होतं त्याला म्हणतात सर्वात्मभाव. या सर्वात्मभावाला जागृत करायचा आहे. आम्हाला द्वेष करायचा आहे फक्त अन्यायाचा. द्वेष कोण्या माणसाचा नाही, कातड्याचा नाही, गटाचा नाही, जातीचा नाही. द्वेष करायचा आहे अन्यायाचा. आणि जिथं जिथं अन्याय असेल त्या अन्यायाच्या प्रतिकाराकरता ही धर्मरक्षक आमची ही उपासना, राष्ट्रधर्मरक्षक उपासना, ती गुणसमुच्चयाच्या द्वारे विश्वमानव केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अमानव, मानव आणि विश्वमानव ह्या सर्वांना संघटित करण्याचं म्हणजे मानव, अतिमानव आणि अमानव. अमानव म्हणजे पशु, मानव म्हणजे मनुष्य. आणि हा मानव प्रकर्षित झाला, उदात्त झाला, व्यापक झाला म्हणजे त्याला म्हणायचं नराचा नारायण उर्फ पुरुषोत्तम. हे पुरुषोत्तम तयार करण्याची शक्ती शिवबाबा आपण आमच्यामध्ये प्रचोदित करा. एवढं नमस्कारपूर्वक प्रार्थना करून या अंतःकरणाचे शब्द शिवाजीचे त्या मावळ्याला ऐकायला आले, पण तुम्हाला आले नाही. तुम्हाला नोटांचे शब्द ऐकायला आले, होटांचे आले, पोटाचे आले, पण होट, पोट, नोट या तिन्हीलाही ज्याच्याकरता निर्माण करायचं आहे ती माणसाची मानवीय संपत्ती आलीच. ती संपत्ती यावी म्हणून त्या शिवबाला पुन्हा एकदा नमस्कार करा. हे नमस्कार करण्याचं सामर्थ्य तुमच्यातलं आलं की मग तुम्हाला पीर, पैगंबर, भानामती, केगामती, खेतमान खेतमान, खुडणे का घोडा, रुपये का जे नुप्पर बैठे कारण बीर मरमन तो खान म्हणतो आसन बांधू मसन बांधू, पिंपळावरचा मुंजा बांधून नाकातला शेंबूड बांधू, असं करण्याची जरूर पडणार नाही. आता तुम्ही निश्चय करा की गारा, दोरा, गंडा याच्यावरचा विश्वास न ठेवता विश्वास त्या शिवशंकरावर ठेवा, त्या कल्याणमय शिवतत्वावर ठेवा, त्या शवतत्वावर नव्हे शिवतत्वावर ठेवा. आणि कल्याण नावचं इथं गाव आहे ते नव्हे तर खरं मनुष्य मात्राचं हित होतं, त्याचं नाव आहे कल्याण. म्हणा त्या कल्याणाला शिवम शांतम जगन्नाथ लोकानुग्रहकारकम शिवम एकम पदम नित्यम शिकाराय नमो नमः. वाहनं वृषभो यस्य वासुकी कंठभूषणम वामे शक्तिधरं देव वकाराय नमो नमः. यत्र यत्र स्थितो देव सर्वव्यापी महेश्वरा यो गुरु सर्वदेवानाम यकाराय नमो नमः. बस त्या शंकराला नमस्कार करून शिव म्हणजे कल्याणकारी तत्वाचं अभिसिंचन करीत करीत हाकमारा त्या विश्वव्यापी शिवशक्तीला आणि सांगा, हे शक्ती ये ये आमच्या रगारगाते, रक्ताच्या कणाते, जीवनाते, श्वासाते आणि आचारात सुद्धा. बोलवाल ना तिला? का कोणाला बोलवाल? तुम्हाला विचारलं कोणाला, तर म्हणे नशिबाला. द्या हाकलून त्या नशिबाला. आता नशिबापेक्षा श्रेष्ठ ईश्वर आहे, ती विश्वशक्ती आहे, तिनं नशीब केलं. जिथं माणसाला कार्यकारण संमतीने काही गोष्ट कळली नाही त्याला आम्ही नशीब असं नाव दिलं. त्या नशिबाला गाडून टाका आणि त्याच्यावर उभं राहून म्हणा म्हणा हर हर शरण. नशिबाला जाल का शंकराला? तुम्ही कोणाला गेला? टाळक्यात काय गेले की भापकरचा अंक आम्ही वाचल्याशिवाय राहतच नाही. अंकामध्ये जाऊन आम्ही ज्योतिष पाहणार. तुझ्या हृदयातला पंडित तू बन आणि म्हण, सतके पुजारी है हम, सतधर्म मनाया हमने, बहती है गहरी नदिया, शांति दया क्षमा हो, धो करके षड्रिपु को रक्षक ये बनाया हमने, सच के पुजारी है हम. बस हाच मंत्र शिकवण्याकरता मी घराच्या बाहेर वयाच्या आठव्या वर्षी पडलो. तुम्हाला माहित आहे निजामनी पंचवीस वर्ष सरहद्द पार मला केलं. तुम्हाला माहित आहे निजामनी माझी जहागीर होती नव्हे इस्टेट होती, ती जप्त केली, घर जाळलं, एक फरमान काढलं निजामनी की हे तुम्हाला आठ हजार रुपये महिना देतो पण तुम्ही व्याख्यान देऊ. ते मी ऐकलं नाही की मला सरहद्द पार पंचवीस वर्ष केलं. तेच पाहून ब्रिटिशांनी सरहद्द पार केलं. तेच निर्माण करायचे आहे तर ती हृदयाची ती इस्टेट तयार झाली की निजामचा बाप सुद्धा ती इस्टेट जाळून ठेवू टाकू शकत. आता ही इस्टेट पहा, ही तरुण मुलं माझी झाली आहेत, ही काय कमी मोठी इस्टेट आहे? हा केनी माझा, सोनी माझा, राणी माझा, गाणी माझा, सगळे माझे, हे इतके माझे नातलग तयार झाल्यावर आता सांगा की या किती नातलगाला सरहद्द पार निजाम करी. निजामलाच मृत्यूनी सरहद्द पार केलं म्हणे, असं मी ऐकलंय. खरं खोटं आपल्याला माहीत नाही काय, पण निजामच काय, माझ्या मित्रा तख्तवारों के पते देते हैं तख्ते गौर के. गौर म्हणजे मुर्दे पुरतात तिथंच या शहानशाह बादशाहाचे पत्ते लागतात, त्याच्या पलीकडे यांचा पत्ता पोस्टवाल्याला सुद्धा माहीत. तुम्ही विचारा इथल्या पोस्टवाल्याला औरंगजेबचा पत्ता कुठं आहे?
काय आहे पता नाही. त्यांना जिथं पुरलं तिथं जी पाटी लावली असेल त्याच्या पलीकडं पता नाही. तख्तवालों के पते देते हैं तख्ते गौर के. गौर म्हणजे मुर्दे पुरतात त्या स्मशानाला म्हणतात. तख्तवालों के पते देते हैं तख्ते गौर के, खोज मिलता है यहीं तक, बाद अज़ां कुछ भी. जिनके नारों से गूंजते थे जमीन और आसमां, अब झाड़ उनके कब्र पर है और नशा कुछ भी. दारा रहा न जम. सिकंदर शाह बादशाह तख्ते जमी पे सैकड़ों आए और चले गए. अरेराव गेले, तुरेराव गेले, अहिरावण गेले, महिरावण गेले. तुमची दीड दमडीची लीडरी राहणं शक्य नाही. म्हणून ही लीडरी आईला अर्पण करा आणि सांगा की हे यश माझं नाही तुझं, हे कीर्ती माझी नाही तुझी, हे सामर्थ्य माझं नाही तुझं. म्हणा इदं नमम राष्ट्राय स्वाहा विश्वा इदं नमम. ही भावना करून माऊलीला अर्पण करायचं आहे. हे सामर्थ्य यावं म्हणून मानसिक शक्ती जागृत करायची आहे. हजारो मानसिक रोग आम्ही बरे करतो. ज्याला ते लोक भानामती, केगामती, भूत केत म्हणतात, त्यांनी काय म्हणावा प्रश्न नाही. हा अगदी शुद्ध सायन्सच्या दृष्टीने अँटी सजेशन्स आणि ॲटो सजेशन्स काय करू शकतात याचा सायन्सचा प्रश्न आहे, समजून घ्यावं. आमच्याजवळ सापाचं विष उतरतं ते मंत्राने नव्हे, तंत्राने नव्हे. माझा मंत्रावर भरोसाही नाही, माझा भरोसा फक्त परमेश्वरावर आहे, विश्वशक्तीवर आहे, विश्वात्म्यावर आहे आणि त्यालाच नमस्कार करून म्हणायचा आहे इदं नमः. पण मातांनो तुमचा असं आहे का? नाही. सकाळी महाराज, दुपारी मर्याई, संध्याकाळी म्हसोबा, संध्याकाळी गडगोबा, त्यांना रडगोबा, आणि नाहीतर आल्यानंतर कोल्यानंतर कोल्याची माय कुत्रे काय. तुमच्या देवीही तशाच कोंबडे खातात पण औरंगजेबाला खात नाही, बकरे खातात पण चिन्याला खात नाही, दुष्टांना खात नाही. ह्या घरच्या म्हातारीच्या काळ उष्ट्रानांच गजानांच कधी तुमच्या देवीनी हत्ती बळी मागितला का? नाही. वाघ नाही. उष्ट्रानांच गजानांच व्याघ्रन नैवच नैवच. मग काय बळी मागितला? हे बिचार कोंबड्याचं पिल्लू. नाहीतर अजापुत्रम बलिन दद्यात, हे शेळीचं पुत्र काही करू शकत नाही, त्याला धरायचं, कचकचा काकायचं आणि त्याचं रक्त म्हणे हे देवी पिते. त्या बकऱ्याची माया असलेली देवी बकऱ्याचं रक्त पिते काय? नाही की नाही आपली गाढवासारखी समजूत. आणि ह्या समजुतीचा उदो उदो करून उधो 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 अंबाबाईचा उधो म्हणतात, कळलं की नाही? उदय सुद्धा म्हणीत नाही. आता अंबाबाईचा उदय करायचा असला तर अन्याय गेला पाहिजे. तुम्ही म्हटल्यास गोड लागतं म्हणून मांस खा, त्याला आमची हरकत नाही, पण त्या देवीच्या नावाने तरी या गरीब बकऱ्यांचे बळे देऊ. आणि तसं असेल तर मी एक चिठ्ठी लिहून देतो, हे देवी जा इथल्या इराण्याच्या हॉटेलमध्ये वाटेल तेवढं खाऊन ये, कोणाचंही खा मांस, आमची हरकत नाही. ही देवी कधी बकऱ्याचं मांस खाते काय? पण या बाई म्हणतात आमच्या अंगात देवी आली आणि मग ती देवी नाचायला लागली, हुकू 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 हुकू. कळलं की नाही? काय लक्षात आलं?
अगं ही देवी अशी शिवाजीच्या अंगात आली नव्हती, त्याच्या अंगात ती विश्वशक्ती जागृत झाली, ती शिवशक्ती जागृत झाली, ते शिवसामर्थ्य जागृत झालं आणि त्या शिवाजीने हरहरची गर्जना केल्याबरोबर शुंभ निशुंभ दुष्टासारखे अफजुल खान आहे, खान खानान आहे, अनेक देशाला पारतंत्र्याच्या बेड्या अडकून सर्वांच्या उरावर नास्तरांच्या पुढं आमचे लोक मुजरे करीत होते. हे मुजरे करणारे हात तोडून टाकून ते सर्व हात छत्रपतींनी ह्या जगदंबेच्या चरणावर अर्पण केले आणि सांगितलं, जगदंबेचा उदयोस्तु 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 उदयोस्तु. कोण शिवाजीची ती देवी आणि ही तुमची नुसती कोंबडे बकरे खाणारी देवी, या दोन्हीमध्ये काहीतरी साम्य आहे काय? जसे लोक तसे त्यांचे देव. म्हणून त्या देवाला उदात्तता येण्याकरता उपासनेत आम्ही हे शिकवणार आहोत की देव म्हणजे समुच्चय सद्गुणांचा, देव म्हणजे तेजस्वी सामर्थ्याचा समुच्चय. हा जिथं असेल तिथं देव, आणि हा देव जगतातला प्रगट व्हावा, जनार्दन प्रगट व्हावा, तो जनतेतला गणेश प्रगट व्हावा. म्हणून म्हणा एकदा ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जयाजी स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमति प्रकाशु म्हणे निवृत्तीदासू अवधारिदोजी. बस याच देवाची सेवा करायचं मी ठरवलं. वयाच्या आठव्या वर्षी घराच्या बाहेर निघालो. अरे असे शेंबडे पोरं धनगराचे मनगटाने शेंबूड पुसत होते. माझी ह्या मायांनी मिळून आमच्या आईने एकदा पूजा केली नागाची, पण नाग कसला होता? मातीचा. आणि त्याला म्हणित लाह्यान दूध खा. आता तो बिचारा काय खाणार? म्हटलं आई असं करू नको, तुला खराच नाग आणून देतो पूजेला. त्या आठ वर्षाच्या धनगराच्या पोरानी मनगट पुशीत असताना मी सांगितल्याबरोबर हा एवढा मोठा नाग आमच्या अल्बम मध्ये पाहतो, लहान नाग आणखी सुद्धा त्या फोटोत आहे. वयाच्या आठव्या वर्षात येऊन तो माझ्याजवळ बसलेला आहे. तो नाग आणून पूजेला दिल्याबरोबर हे माझ्या मावशांनो, आमची आई ह्या सगळ्या साळकाया माळकाया त्या पहिल्या नागाच्या डोक्यावर पाय देऊन पळाल्या, पण ह्याची पूजा केलीच नाही. आम्ही अशीच भक्ती करतो. जर जगदंबा प्रगट झाली ते तुम्हाला विचारेल काय तुम्ही सदाचारी आहात काय, तुम्ही न्यायी आहात काय, तुम्ही काळाबाजार करता की नाही, आपसात झगडे करता की नाही, परस्परात द्वेष माजवला की नाही, कातड्याच्या महत्वाने अंतरात्म्याच्या सद्गुणाला तुम्ही गचांडी दिली की नाही, हे जर प्रश्न त्या देवीने प्रगट झाल्याबरोबर विचारले तर तुम्ही उत्तर काय द्याल, काय सांगाल? तुम्ही कुत्र्याला जवळ केलं, माणसाला जवळ केलं नाही. कुत्रं तुमच्या इथे येऊ शकतं, पण एखादा आमच्या असलेला चांगला शिकलेला आमच्या असलेला ते आपले बोरोळकर काय नाव रे त्यांचं, आपले अरे आपले मागचे मेयर, जुने मेयर बोराळे बोराळे यासारखा मनुष्य आला तर तुम्ही येऊ द्याल काय?
नाही नाही. तुम्हाला कुत्रं चालतं, मांजर चालतो, परसाकडच्या पोहट्यावर बसलेली ही माशी तिथून उडते, भातावर येऊन बसते. तुम्ही तिला सांगितलं काय की हे माशी पाय धुवून ये, साबण नेसून लावून आणि सोळं नेसून ये, तर माझ्या घरात ये, नाही तर येऊ नको. आणि ते म्हटलं ती ऐकायला तयार आहे काय? तुमच्या घरात उंदीर येतात, तुमची परवानगी घेतली आहे काय? नाही नाही. माझ्या मित्रा, तुम्हाला काय काय परमनंट लीज केली होती त्यांनी? नाही. मग काय आहे, तुमच्या परवानगीशिवाय ते उंदीर येतात, ढेकून येतात, पण माणसाला मात्र येण्याला तुझ्या घरामध्ये परवानगी आहे. ही ज्या ठिकाणी स्थिती आहे त्या ठिकाणी ती नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः नम प्रकृती भद्राय नियता प्रणिता स्मिताम अशी ती शक्ती प्रगट होईल कशी? ही शक्ती प्रगट होण्याकरता पुन्हा म्हणा, या रे या रे लहान थोर भलत्या याती नारी नर, म्हणा ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. ही सर्वांच्या हृदयातली माणुसकीची सोयरीक करण्याकरता हे उपासना मंडळ आहे. आणि त्या दृष्टीने ही हृदयाची सोयरीक जमावी म्हणून मनुष्याच्या मनाची तयारी करायची आहे. तो चामड्याला मोठं समजतो, कातड्याला श्रेष्ठ समजतो, अंतरात्म्याला आणि सद्गुणाकडे पाहायला तो तयारच. ह्या कातड्याच्या पूजेवाल्याला आत्म्याची पूजा शिकवायची आहे, सद्गुणाची पूजा शिकवायची आहे, माणुसकीची पूजा शिकवायची आहे.